श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी येते म्हणूनच उपासक आपल्या देवताची भक्तिभावाने पूजा करतात शास्त्रात देवपूजेचे नियम सविस्तरपणे सांगितलेले आहेत या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो त्यांच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभच घडते तुम्हालाही देवांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवांना नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात देवांना नैवेद्य कसा अर्पण करावा देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करू नये देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आणि नैवेद्य अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचे पठण करायचे याविषयी संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा ज्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये दे दररोज देवपूजा केली जाते मनशांती सकारात्मक सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी रोज आपण देवपूजा करतो देवाची उपासना करतो शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते देवपूजा पाठ किंवा मंत्रपठन करणे नैवेद्य अर्पण करण्यापासून ते आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत नियमांचे पालन करून देवपूजा करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना देवी देवता नक्कीच पूर्ण करतात अशी मान्यता आहे देवांना नैवेद्य प्रसाद अर्पण करायचे शास्त्रात नियम सांगण्यात आले आहेत तुम्ही देवांना नैवेद्य अर्पण करता त्यावेळेस काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर नैवेद्य आपण बऱ्याचदा देवासमोर तसाच ठेवतो असं करणं चुकीचं आहे त्यामुळे त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला हो भोगावे लागतात देवांना नैवेद्य अर्पण करण्याबद्दलच्या नियमाबद्दल आधी आपण जाणून घेऊयात देवांना नैवेद्य अर्पण करताना तो कधीही जमिनीवरती ठेवू नये तर नैवेद्य अर्पण करताना एखादा पाट किंवा छोटासा चौरंग ठेवावा नैवेद्य नेहमी सोने पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा सनातन धर्मामध्ये या धातूंना पवित्र मानले गेले आहे याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता त्याचबरोबर नैवेद्य कधीही तसा सोडू नये आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तो नैवेद्य तसाच पडून राहतो हे मात्र खूप चुकीचे आहे याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो पूजा आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळात आपण आपल्या कुटुंबियातील सदस्यासमवेत ग्रहण करावा असे केल्याने आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरातील अडचणी संकट त्रास यातून आपण आपली मुक्तता करू शकतो जर आपण देवासमोर नैवेद्य दे तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असे मानले जाते जर तुम्ही देवांना अर्पण केलेलं नैवेद्य दे, तसाच देवासमोर ठेवत असाल तर विश्वशेम चंडेश्वर चंदनशू चंदनाशू आणि चांडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे हा प्रसाद म्हणून खाल्ला पाहिजे असं केल्याने आपल्या घरातील शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात देवासमोरील नैवेद्य खाल्ल्याने देवता आनंदी होतात हा नैवेद्य खाल्ल्याने देवासाठी आदर व्यक्त करणे असे होते यामुळे देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात देवासाठी नैवेद्य अर्पण करतो यामध्ये कांदा लसूण असावे पण विशेष काळी म्हणजेच सणावरांना आपण सागर संगीत नैवेद्य देवांना सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो रोजच्या पूजेमध्ये आपण फळ किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो अर्पण करू शकतो पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपल्याला अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही तसेच देवांना नैवेद्य अर्पण करते वेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे देव हे भक्तीचे भुकेले आहेत नैवेद्याचे नाही पण पन, पण आपण रोज जेवण करतो पण देवांना फक्त साखर ठेवतो हे योग्य आहे का तर आपण जेवण करण्याआधी देवांना ते अर्पण केले पाहिजे आणि त्यानंतरच आपण जेवण करावे सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध मनाने आपण जे जेवण बनवतो तेच देवांना अर्पण केले पाहिजे पण ज्या पाण्याने आपण जेवण बनवणार आहोत ते शुद्ध असावे ते वापरलेलं नसावं एका प्लेटामध्ये अन्न ठेवून देवासमोर ठेवावं व तीन वेळा आचमन करावं हे चमच्याने करा किंवा तुम्ही पळीने करा, करा। नैवेद्यावरून तीन पळ्या पाणी फिरवून ते एका पात्रात टाका पण ज्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत ते देवासाठीचं ताट असावं त्या ताटात ता आपण जेवण केलेलं नसावं याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे असा अर्थ होत नाही देवासमोर आपण साखर तर ठेवतोच तो प्रसाद झाला पण नैवेद्यामध्ये आपण जे अन्न बनवतो ते अर्पण करणं होय पण हे जे अन्न आपण नैवेद्यामध्ये देवांना अर्पण करणार आहोत ते घरातच बनलेलं असावं हिंदू धर्मात घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचे रूप मानले जाते तिच्या हाताने बनवलेले अन्न पवित्र आणि शुद्ध मानले जाते असं मानलं जातं की अन्न शिजवणाऱ्याचे विचार व भाव त्या अन्नात उतरतात शुद्ध व पवित्र भाव हे बाहेरून आणलेल्या अन्नात तुम्हाला मिळणार नाही म्हणून शक्यतोवर अन्न हे घरातच बनवलेलं असावं देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम नैवेद्य अर्पण करताना डोळे बंद करून हात जोडून आपण देवासमोर प्रार्थना करायची आहे की हे देवा यथा शक्ती यथा भक्ती मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे याचा तुम्ही स्वीकार करावा देवांना अर्पण केलेला नैवेद्य तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळवून खायचा आहे त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर एक छोटासा तांब्या देवासमोर ठेवावा त्यावर एक प्लेट किंवा पेला ठेवावा त्यावर कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी ते पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते ते पाणी फेकून देऊ नका ते पाणी तुम्ही स्वयंपाक करतेवेळी वापरू शकता या पाण्याचा आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा देवाची पवित्र ऊर्जा त्या पाण्यात उतरते स्वयंपाक करतेवेळी या पाण्याचा वापर केल्याने अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण करताना ते ताट उंच ठेवावं कारण देवी देवता ग्रहण करताना पाठ ठेवायचे म्हणून आपणही नैवेद्याखाली पाठ ठेवावा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य अर्पण करते वेळी आपण त्यावरती तुळशीपत्र ठेवतो पण काही देवांना तुळशीपत्र चालत नाही ज्यामध्ये श्री गणेश असतील किंवा महादेव असतील त्यांना तुळशीपत्र चालत नाही अशा वेळेस तुम्ही दोन नैवेद्य ठेवायचे आहेत एका नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि दुसऱ्या नैवेद्यावरती तुम्हाला काहीही ठेवायचं नाही जेणेकरून सर्व देवी देवतापर्यंत ते नैवेद्य पोहोचेल बऱ्याचशा स्त्रियांना घाई गडबडीमध्ये आंघोळ न करता स्वयंपाक बनवावा लागतो अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरामध्ये असलेले ड्रायफ्रुट मेवा नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता संध्याकाळी कर ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवाल त्यावेळेस तुम्ही देवांना तो बनवलेला स्वयंपाक तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता आता नैवेद्य अर्पण करते वेळी कोणता मंत्र बोलावा तर पहा देवांना साखर किंवा खडीसाखर अर्पण करत असताना वरील मंत्र तुम्हाला पठण करायचं आहे शर्कराखंड खाद्यांनी दुधीरणीचा आहार भज्य नैवेद्यम प्रतिग्रह हा मंत्र जर करणं शक्य नसेल तर तीन वेळा गायत्री मंत्राने पठण करावे ओम तत्सवितुर्वरेण्यम पितुरवरेण्यम भरगो देवस्य धीमही दियो योन प्रचोदयात आणि त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा स्वाहा नैवेद्यम समर्पयामी या मंत्राचे पठन करत तुम्हाला देवासमोर नैवेद्य अर्पण करायचं आहे अशा प्रकारे देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर देव हा नैवेद्य ग्रहण करतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आज सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद